दोन हजार चोवीस साली राजर्षी शाहू खासबाग कुस्ती मैदानात लावलेलं छप्पन्न लाखांचं जम्पिंग लॉन आणि त्याआधी आठ वर्षापूर्वी लावलेलं छत्तीस लाखांचं लॉन गेलं कुठं, असा प्रश्न विचारत Kolhapur शहर कृती समितीनं शहर अभियंत्यांना धारेवर धरलं. तब्बल ब्याण्णव लाख रुपयांचं लॉन खासबाग मैदानात अस्तित्वात नाही, त्याबद्दल प्रशासनाला जाब विचारण्यात आला. टक्केवारी लाटण्यासाठी शासनाकडून निधी आणायचा आणि ठेकेदार, अधिकारी यांच्यासह लोकप्रतिनिधींनी खिसे भरायचे असाच उद्योग सुरू असल्याचा आरोप अशोक पवार आणि रमेश मोरे यांनी केला.
राजर्षी शाहू खासबाग कुस्ती मैदानातील ब्याण्णव लाखांचं जम्पिंग लॉन गायब आहे. शहरातील उद्यान आणि जलतरण तलावांची दुरवस्था आहे. याबाबत Kolhapur शहर आणि जिल्हा नागरिक कृती समितीनं आंदोलनाचं हत्यार उपसलंय. गेल्या महिन्यात प्रशासक के मंजुलक्ष्मी यांची भेट घेऊन आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यावेळी आयुक्तांनी प्रत्यक्ष पाहणी करू असं आश्वासन दिलं होतं, पण महापालिका अधिकाऱ्यांकडून काहीही काम होत नाही. त्यानंतर कृती समितीनं बोंब मारो आंदोलन करण्याचा इशारा दिल्यानंतर आज शहर अभियंता रमेश मस्कर, उपशहर अभियंता सुरेश पाटील, अनुराधा वांद्रे यांच्यासह कृती समितीच्या कार्यकर्त्यांनी शाहू खासबाग मैदानाची पाहणी केली. पूर्ण मैदानात ब्याण्णव लाखाचं लॉन कुठं आहे ते दाखवा अशी मागणी रमेश मोरे आणि अशोक पोवार यांनी केली. त्यावर अधिकारी निरुत्तर झाले. हे लॉन लावण्यापूर्वी कृती समितीनं स्वखर्चातून या ठिकाणी कायमस्वरूपी टिकणारं लॉन देण्याची तयारी दाखवली होती, पण केवळ भ्रष्टाचारासाठी छप्पन्न लाख रुपये खर्च केल्याचं दाखवण्यात आलं. त्याबाबत महापालिका अधिकाऱ्यांना धारेवर धरण्यात आलं. तसंच कुस्ती मैदानातील व्यासपीठाच्या बांधकामासाठी निकृष्ट दर्जाचं साहित्य वापरल्याचं कृती समितीनं दाखवून दिलं. कृती समितीचा आक्रमकपणा पाहून महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी जलतरण तलाव आणि उद्यानाला भेटी देण्याचं टाळलं. तसंच कुस्ती मैदानातील लॉन टेंडर प्रक्रियेची माहिती घेऊन संबंधित ठेकेदाराला बोलावून त्याचा लेखी अहवाल जाहीर करू असं शहर अभियंता रमेश मस्कर यांनी सांगितलं. यावेळी चंद्रकांत सूर्यवंशी, प्रकाश आमते, राजाभाऊ मालेकर, महादेव जाधव, एस एन माळकर, महेश जाधव, सदानंद सुर्वे, चंद्रकांत पाटील, प्रसाद बुलबुले उपस्थित होते.